तुमचा प्रस्ताव द्या. त्यांनी प्रस्ताव वेळेत दिला नाही, त्यामुळे मी सेपरेट सेपरेट पॅनल केलं.
राष्ट्रवादीचे बरेच उमेदवार तुमच्या आले.
ते शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह दिलंय त्यांना. ते उमेदवारांना प्रश्न करा, ते माझ्या आज धनुष्यबाणा उभे आहेत. ते राष्ट्रवादीचे आहेत का कोणाचे आहेत ते मला इतिहास माहिती नाही. मी आज त्यांना धनुष्यबाण हातात दिलेलं आहे आणि ते धनुष्यबाण घेऊन तयार आहेत. 22 तारखेनंतर सगळे धनुष्यबाण
3 तारखेला, 3 तारखेला सगळे
22 तारखेनंतर प्रचारात उतरतील आणि 3 तारखेला निकाल लावतील.
हो.
ओके, चलो. ठिकाणी एकच सांगायचं की मी प्रथमच या ठिकाणी Shrigonda शहराचं नेतृत्व करत असताना मी Shrigonda शहराला साथ दिली की आपण शिवसेनेचा सेपरेट धनुष्यबाणावर सेपरेट पॅनल तयार करतोय आणि माझ्या शहरातील जनतेने, शहरातील आमच्या तरुण आज वर्ग आहे, त्या उमेदवारांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या विश्वासावर हे सर्व उमेदवार आज माझ्याबरोबर खंबीर उभे राहिलेत. उद्याच्या कालावधीमध्ये माझ्याबरोबर जे उमेदवार आहेत यामध्ये काही अनुभवी आहेत, काही नवीन आहेत, काही जनतेचे प्रश्न पोटतिडकीने मांडणार आहेत आणि त्याच्यासाठी पळणार आहेत. त्यामुळे मला एक समाधान आहे. आजपर्यंत माझी तिकीटं मागायला आम्ही शहरातील लोक इतर नेत्यांच्या खेडेगावाच्या नेत्यांच्या या दारात जात होतो, परंतु मी माझं नेतृत्व जाहीर केल्यानंतर शहरातल्या जनतेने माझं नेतृत्व स्वीकारलं. या ठिकाणी माझा पूर्णच्या पूर्ण 22 जणांचा पॅनल या ठिकाणी समर्थपणे या ठिकाणी उभा आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवारसुद्धा या ठिकाणी आहेत आणि उद्याच्या कालावधीमध्ये येत्या 3 तारखेला, 3 डिसेंबरला 22 आणि नगराध्यक्षाचे एक 23, असं 23च्या 23 जागा धनुष्यबाणावर येणार म्हणजे येणारच.
आपण महाविकास आघाडीकडं आपण गेला होता असं समजतंय.
महाविकास आघाडीचं माझी काही चर्चा नाही, काहीच नाही.
राष्ट्रवादीकडे?
राष्ट्रवादीकडे मी ज्या दिवशी शिवसेनेच्या मुलाखती जाहीर केल्या त्याच्या आधी मी राष्ट्रवादीच्या प्रयत्न केला की आपण एकत्रित पॅनल करू, परंतु राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये थोडंसं ट्युनिंग जुळलं नाही, त्यामुळं थोडंसं माझ्यासाठी पिरियड कमी होता, त्यामुळं मी सेपरेट करण्याचा निर्णय घेतला आणि माझ्या निर्णयाला शहरातील जनतेने निश्चितपणे साथ दिलेला आहे आणि उद्याच्या कालावधीमध्ये मी शहरातील जनता नगराध्यक्ष आणि माझे 22 उमेदवार यांच्या पाठीशी उभी राहील, हा मला आत्मविश्वास आहे.
राष्ट्रवादीचे नेते म्हणतात की म्हणजे तुम्ही देखील मध्यंतरी मुलाखत दिली होती, पण काल पुन्हा त्यांचं स्टेटमेंट आलेच नाहीत.
मी मी मुलाखत द्यायला गेलो नव्हतो.
आलेच नाहीत.
मी एका शिवसेनेचा नेता आहे. मी राष्ट्रवादीकडे मुलाखत द्यायला जायचं.
शेवटच्या दिवशी अखेर तुम्ही पॅनल पूर्ण केलेलं आहे आणि उमेदवारी दाखल केलेली आहे. आता काय मुद्दे घेऊन जनतेसमोर?
जनतेसमोर मी गेली 25 वर्ष Shrigonda नगरपालिकेमध्ये या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळं Shrigonda शहराचे खरे प्रश्न काय आहेत आणि सर्व प्रश्नांची जाण असून प्रत्येक प्रभागाच्या प्रश्नांची या ठिकाणी मला जाण आहे आणि उद्याच्या कालावधीमध्ये मी 100% हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही 7.5 वर्ष होतं असा विरोधकांचा आरोप आहे, काही विकास झाला नाही.
उद्याच्या कालावधी.